झणझणीत लाल भडक मिसळेचा कट बघितला की तोंडाला अगदी पाणी सुटतं. आणि मिसळपाव म्हटलं की घरातली लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळी मंडळी खुश. घरामध्ये छोटंसं जरी फंक्शन म्हटलं तरी मिसळपावचा बेत हा अगदी भन्नाट होतो. पाव किलो मटकीमध्ये 10 ते 12 जणांसाठी अगदी आरामात मिसळ बनवून होते. नमस्कार, Sunanda Home Cooking चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. इथे 10 ते 12 जणांच्या प्रमाणामध्ये आपण मिसळ बनवत आहोत. त्यासाठी पाव किलो मटकी मोड आणून घेतले. त्याचबरोबर 5 मोठ्या आकाराचे बटाटे अर्धा किलो इतके आहेत, उकडून घेतले. 2 मोठे कांदे पातळ उभे चिरून घेतले. 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतले. 2 मोठे टोमॅटो पातळ उभे चिरून घेतले. अर्धी वाटी खोबरं किसून घेतले. 10 ते 12 लसूण पाकळ्या आहेत आणि 1.5 इंच इतकं आलं घेतले. त्याचबरोबर काही खडे मसाले देखील घेतले. त्याच्यामध्ये 1.5 चमचा इतके जिरे आहे, 2 चमचे धने घेतले, 2 तमालपत्र आहेत, 10 ते 12 काळी मिरी आहेत, मोजून 4 ते 5 लवंग आहेत, 3 दालचिनीचे तुकडे, 2 मसाला वेलची, 4 हिरवी वेलची आहे, 1.5 चमचा इतके तीळ आहे, 1 चमचा खसखस आहे. सगळ्यात आधी आपण मटकी उकडायला ठेवूयात. त्यासाठी कुकरमध्ये 1.5 लिटर इतकं पाणी गरम करत ठेवले. थोडीशी हळद, चिमूटभर हिंग, अर्धा चमचा इतकं मीठ, चमचाभर तेल आणि सगळी मटकी घालून घेऊयात. तर 7 ते 8 मिनिटांसाठी मटकी आपल्याला फक्त शिजवून घ्यायची आहे. मटकी अगदीच मऊसर नाही झाली पाहिजे, एकही शिट्टी काढून घ्यायची नाही. तर दुसरीकडे छोट्या कढईमध्ये सगळे खडे मसाले भाजून घेऊयात. तमालपत्र मी साईडला ठेवून दिलेत. सगळे मसाले आपण 3 ते 4 मिनिटांसाठी परतवून घेऊयात. छान भाजले गेलेत, प्लेटमध्ये काढून घेते. त्याच कढईमध्ये 1.5 पळी इतकं तेल घालून घेतलं. तेल गरम झालं की लगेचच त्याच्यामध्ये हा उभा पातळ चिरलेला कांदा घालून घेतला. कांदा थोडासा मऊ झाला की लगेच त्याच्यामध्ये टोमॅटो घालून घेतले. कांदा व टोमॅटो आपल्याला एकसारखे 7 ते 8 मिनिटांपर्यंत मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचे आहेत. अगदी तेल सुटेपर्यंत परतवून घेतले. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये खोबरं घालून घेतलं. तर खोबरंसुद्धा आपल्याला अगदी 7 ते 8 मिनिटांपर्यंत परतवून घ्यायचं आहे. तिन्ही एकत्र परतवून घेतले. आता हे थंड होईपर्यंत मिक्सरला हे खडे मसाले बारीक वाटून घेतले. त्याच्यापैकी 1 चमचाभर मसाला मी साईडला काढून ठेवते. आणि आता त्याच्यामध्ये हे कांदा, टोमॅटो, खोबरं आपण वाटून घेऊयात. त्याचबरोबर हे आलं आणि लसूण घातले. कोथिंबीर देठासकट घालून घेतले. कोवळी देठं घातली की वाटणामध्ये छान फ्लेवर उतरतो. तर इथे बघा, अगदी घट्टसर कमीत कमी पाणी घालून हे वाटण करून घेतले.
आता मटकी देखील आपली उकडवून झालेली आहे. तर मटकी गरम असतानाच अशी नितळून घ्यायची चाळणीवर, म्हणजे जास्त मऊसर शिजली जात नाही. दोन बोटांनी दाबून बघितलं, शिजले मटकी, ही अशी अख्खीच राहिली गेली पाहिजे. आता कढईमध्ये 1.5 पळी इतकं तेल घालून घेतलं, चिमूटभर हिंग, 1 चमचा मोहरी, मोहरी तडतडली की लगेच जिरे घालून घ्यायचं आणि हे 1 चमचा आलं लसूण जिरे कुटून घेतले, कढीपत्ता, हळद आणि हा 1 चमचा बेडगी मिरचीचं लाल तिखट आहे, 1 चमचा हे काळा मसाला, कांदा लसूण मसाला आहे घरचा मसाला, कोथिंबीर, हे सगळं तेलामध्येच परतवून घ्यायचं. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे परतत असताना, म्हणजे करपलं जात नाही. आता त्याच्यामध्ये ही मटकी घालून घेतली. तर याच्यामध्ये काही वाटण वगैरे घालत बसायचं नाही. आपण थोडं शिजताना मीठ घातलं होतं, आता अंदाजाने चवीपुरतं मीठ घातलं. पुन्हा चमच्याने व्यवस्थित मिक्स करूयात. थोडीशी कोथिंबीर घातली आणि आपली उसळ आता तयार आहे. तर पुन्हा गॅसवर 10 लिटरचं पातेलं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये 100 ग्रॅम इतकं तेल घातले. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये चमचाभर मोहरी घालून घेऊयात. मोहरी तडतडली की लगेच त्याच्यामध्ये चमचाभर जिरं, थोडंसं हिंग, ही 2 तमालपत्राची पानं, कढीपत्ता आणि हा कांदा बारीक चिरून घेतला. थोडीशी कोथिंबीर फोडणीमध्ये घालून घेतली आणि आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर कांदा हलका गुलाबी झाला की लगेच त्याच्यामध्ये हळद घालून घेतली. हे 3 चमचे इतका काळा मसाला आहे, घरचा काळा मसाला आहे हा, आणि 2 चमचे इतका बेडगी मिरची मसाला आणि हा मगाशी आपण काढून ठेवला होता ना मसाला, ताजा मसाला, तो देखील 1 चमचा घातला. आता हे व्यवस्थित तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवूनही परतवून घ्यायचं आहे, म्हणजे मसाले करपले जात नाहीत. आता त्याच्यामध्ये हे वाटण घालून घेऊयात. तर आपल्याला वाटणसुद्धा हे तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, अगदी तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. तर इथे बघा, अगदी साईडने तुम्हाला तेल दिसतही असेल. आता त्याच्यामध्ये मटकीचं आळण घालून घेऊयात.
तर मटकीच्या आणामध्ये 1.5 पट इतकं गरम पाणी करून घातलं. आता सुरुवातीला अर्धच पाणी घालून घेते. छान चमच्याने व्यवस्थित ढवळून घेतलं आणि पुन्हा हे शिल्लक राहिलेलं पाणी घालून घेऊयात. थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये विसळून पाणी तेही घालून घेतलं. चमच्याने व्यवस्थित मिक्स करून आता गॅसची फ्लेम मोठी करूयात. तर इथे मोठी उकळी आली पाहिजे. ही बघा मस्त अशी उकळी आले. तर सुरुवातीला आपण आणामध्ये मीठ घातलं होतं, आता 1.5-1 चमचा मीठ घालून घेऊयात. थोडीशी कोथिंबीर आणि व्यवस्थित चमच्याने ढवळून आता पुन्हा गॅसची फ्लेम स्लो ठेवून याला 7 ते 8 मिनिटांसाठी छान शिजू देऊयात, म्हणजे कट छान शिजला जाईल. तर हे बघा 7 ते 8 मिनिटांनंतर आपला मिसळीचा कट तयार आहे. सगळे मसाले व्यवस्थित शिजले गेले. मस्त असा मिसळीचा कट देखील तयार आहे. तर सगळ्यात शेवटी बटाट्याची भाजी. गॅसवर एक छोटी कढई ठेवली, त्याच्यात 1.5 पळी इतकं तेल घातलं, 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे आणि हे थोडंसं हिंग छान परतवून घेतलं. त्यातच हा कांदा बारीक चिरून घातला.
आणि कांदा अगदी गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. थोडासा कढीपत्ता तोडून घालते आणि ही चमचाभर हळद आणि हे सगळ्यात शेवटी मिरच्या म्हणजे ठसकल्या जात नाहीत. आणि हे 1 चमचा आलं लसूण जिरे कुटून घेतलेत. आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे हे. आता फोडणीमध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून परतवून घेऊयात. आणि हे बटाटे कुस्करून घालते मी, अशा फोडी करून नाही घ्यायच्या, कुस्करून घालायचे म्हणजे व्यवस्थित मॅश होतात. तर इथे सगळे बटाटे कुस्करून झालेत. आता चवीपुरतं मीठ घालून घेते, 1.5 चमचा इतकं. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि हे चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, म्हणजे सगळे तिखट मीठ मसाले भाजीला लागले गेले पाहिजे. आणि आता एक झाकण ठेवून 5 मिनिटाची व्यवस्थित ह्याला वाफ देऊन घेऊयात. तर पुन्हा 5 मिनिटांनी भाजी बघा अशी चमच्याने मॅश करूयात म्हणजे मऊसर होते. आपली भाजी देखील तयार आहे. आणि इथे हा झणझणीत असा लाल भडक मिसळीचा कट देखील तयार आहे. तर आता याच्यामध्ये थोडीशी बटाट्याची भाजी, त्याच्यावरती ही उसळ आणि हा फरसाण घालून घ्यायचा. त्याच्यावरती गरमागरम हा कट घालायचा. तर इथे झणझणीत अशी मिसळपाव रेसिपी तयार आहे. यासाठी जे काही साहित्य घेतलं आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, चेक करत चला. रेसिपी आवडली तर करून बघा. Thank you.